रामनगाव पोलिस हत्याकांड झाले आता जवळपास सात दिवस झाले अजूनही या गुन्ह्यात आरोपीचा तपास लागले नाही पोलीस यंत्रणा कसून तपास करते आता तपासाची काय विषय आहे हो या गुन्ह्यात आम्हाला एक पंचवीस ते तीस वर्ष ह्या वयोगटाची एक महिला आणि त्याचे बरोबर दोन ते चार वयोगटाचे दोन मुले जे होते त्यांचा जे ते त्याची जे परिस्थिती होती ते अर्धवट जळालेली कंडिशनमध्ये जे शर्ब मिळाले होते त्याची ओळख पटवण्यासाठी आम्ही आमच्या सध्यापर्यंत नऊ टीम्स आमची कार्यरत आहे यामध्ये राज्यात या ज्या ठिकाणी मिसिंग दाखल झालेले आहे जवळपास दहा हजार मिसिंग जे आहे ते आम्ही चेक केलेले आहे त्यामधनं आम्हाला संशयत जे दोन मिसिंग महिला ते दोन मुलाबरोबर गेल्या होत्या त्याच्या सुद्धा सखोल तपास केला ते आम्हाला जिवंत मिळवून आले म्हणून असे प्रकारे ते तपास चालू आहे आता सध्या आमची विशेष टीम जे आहे ते सी सी टी व्ही फुटेज त्याच्याबरोबर डंप डेटा काढणे टेक्निकल आणि ह्युमेंटचे जे जे, जे आमच्या टूल्स आहे इन्व्हेस्टिगेशनच्या त्याच्यावर काम करून सध्या कार्यरत आहात आणि त्याशिवाय वेगवेगळे समा जे पोलीस स्टेशन आहे त्यांना माहिती पाठवण्यात आलेली आहे समाजाचे वेगवेगळे घटकापर्यंत आम्ही पोहोच केली आहे या महिले आणि मुलाबद्दल जे माहिती आहे ते मला त्यांनी दिली पाहिजे असे प्रकारच्या हे व्हायरल करण्यात आलेलं आहे समाजाकडून आम्हाला अपेक्षित आहे पुलीस पाटील जे आहे त्याची आतासुद्धा आम्ही मीटिंग घेत आहोत की त्यांनी याबद्दल जे काहीही कुठले प्रकारची माहिती आहे ते त्यांनी पोलिसाला रामजनगाव पोलीस स्टेशनला किंवा एस पी ऑफिस पुणे रोडरला दिली पाहिजे पुढचा तपास चालू आहे शक्यतो लॉकर यामध्ये यश मिळेल थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र